मकर राशि 11 नोव्हेंबर ते 11 मार्च ब्रह्मांड तुम्हाला अद्भुत संकेत देणार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशी ती म्हणजे शिस्त, जबाबदारी, स्थैर्य आणि कर्मशीलतेचे मूर्त रूप. त्या राशीचा स्वामी स्वतः शनिदेव आहेत, जे न्यायाचे, कर्मफळाचे आणि वेळेचे अधिपती मानले जातात. त्यामुळे मकर राशीचे जीवन नेहमी इतरांपेक्षा यश कधीच सहज मिळत नाही, पण जेव्हा मिळते तेव्हा ते जगासाठी प्रेरणास्थान बनते. गेल्या काही वर्षापासून मकर राशीचे जातक शनीच्या तटस्थ दृष्टीखाली होते. साडेसाती, कष्ट, अडचणी, आर्थिक अडथळे, मानसिकता, विश्वासघात आणि नात्यातील संकट, त्या सर्वांचा अनुयायी राशींच्या लोकांची परीक्षा घेतली. कधी कधी वाटलं असेल तेव्हा माझ्याबरोबरच असं का? पण ज्यांनी संयम सोडला नाही, ते स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवून पुढे चालत राहिले, त्यांच्यासाठी आता काळ बदलतो आहे. शनिदेव कधीही कोणाला विनाकारण त्रास देत नाहीत. ते फक्त आत्म्याला शुद्ध आणि सक्षम बनवण्यासाठी परीक्षा घेतात आणि जेव्हा ती परीक्षा संपते तेव्हा ते देतात अशक्य वाटणारा चमत्कार. आता मकर राशीच्या आयुष्यात तोच काळ येत आहे, त्याला म्हणतात अंतिम परीक्षेचा आशीर्वाद. ही परीक्षा शेवटची आहे, पण हिच्या शेवटी एक नवजीवन उघडतं. शनीला विचारत नाही तू किती सहन केलं असते, ते विचारतात तू स्वतःला या दुःखातून नव्याने घडवलंस का? ज्यांनी या काळात संयम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा राखली त्यांच्यासाठी ही वेळ म्हणजे कर्मफळाचा ऋतू आहे. नियतीचा काटा उलटा विकतो आहे. आता तो न्याय तुमच्याकडे येतो आहे आणि त्यासोबतच येतो आहे शनीची देवी आशीर्वाद, जो तुमच्या आयुष्यातलं नगर रूप येणार आहे. शनीचा अंतिम स्पर्श, कर्मांची परिपूर्ती आणि आत्मपरीक्षणाचा काळ. शनिदेवता मकर राशीच्या आयुष्यात शेवटचा न्याय आणत आहेत. गेल्या काही वर्षाचे काही अडथळे, दुःख, अपमान, विलंब किंवा विश्वासघात तुम्हाला सहन करावे लागले, ते सगळं व्यर्थ नव्हतं. शनीने तुम्हाला तयार केलं जीवनाच्या पुढील पातळीवर जाण्यासाठी. ही अंतिम परीक्षा म्हणजे तुम्ही शिकलात का याची खात्री करण्याचा काळ आहे. जर तुम्ही संयम, धैर्य आणि प्रामाणिकपणा राखला असेल तर शनी आता तुम्हाला त्या शिक्षेच्या बदल्यात अपार कृपा देणार आहे. हा काळ आहे आत्मपरीक्षणाचा. मी आता कोण आहे आणि मला काय व्हायचं आहे या प्रश्नांचे उत्तर मिळतील. दुसरा आहे कर्मफळाचा न्याय, नियतीचा समतोल आता तुमच्याकडे वळतो. शनी हा कर्माचा देव आहे. तो कोणाचा अन्यायाकडे नुकसान करत नाही, पण कोणाचा अधर्माचं संरक्षणही करत नाही. या काळात ज्यांनी इतरांना त्रास दिला त्यांच्या कर्माचं फळ आता त्यांच्या वाट्याला. पंचांनी निष्ठा आणि प्रामाणिकपणा जपला त्यांच्यासाठी हा काळ दैवी न्यायाचा ठरणार आहे. जे लोक तुमच्यावर अन्याय करत सुखात होती त्यांचा दुःख आता खाली येईल आणि तुमचं मस्तक अभिमान आणि उंचावेल. शनीचा हा न्याय धीम्या गतीने येतो, पण एकदा काय आला तर तो कायमचा बदल घडवतो. तिसरे आहे करिअरमध्ये मोठा उन्नती योग, मेहनतीचे फळ अखेर मिळणार. मकर राशी हा शनीचा स्वगृही असलेला राशी म्हणून त्यामुळे शनीची परीक्षा किती कठोर असली तरी शेवट गोड असतो. नोव्हेंबर 2025 पासून मार्च 2026 दरम्यान मकर राशीला मोठ्या व्यावसायिक बदलांचा अनुभव येईल. ज्यांनी सतत कामात सातत्य ठेवलं त्यांना अचानक प्रमोशन, बढती, नवा करार अथवा व्यवसायात यश मिळू शकते. काहींसाठी हा काळ कर्मचक्र बदलण्याचा असेल. जुन्या नोकरीचा शेवट ठेवून नवी दिशा सापडेल. शनीने अनेक वर्ष तुमच्यावर जे बंधन ठेवलं होतं ते आता तुटलंय, कारण तुम्ही त्या कठीणतेतून परिपक्व झाला आहात. चौथा आहे मानसिक भार उतरून आत्मशांतीचा नवा सूर्योदय. गेल्या काही काळात मकर राशीच्या लोकांना मानसिक ताण, अपयशाची भीती आणि आत्मसंशयाने व्यापलं होतं, पण आता तो काळ संपतो आहे. शनी आता मनावरचा धूर काढून टाकतो आहे. तुमचं मन हळूहळू शांत होतं आणि जीवनातील गोंधळ अर्थपूर्ण वाटू लागतो. तुम्हाला जाणवेल की सगळं असं घडलं ते नेमकं तसं घडायला हवं होतं. ध्यान, प्रार्थना आणि स्वतःला वेळ देणे या तीन गोष्टींनी या काळात तुम्हाला अनोख्या आत्मशांती आणि स्पष्टता मिळेल. द्विघटना हे नातेसंबंधामध्ये सध्याचा प्रकाश, खरे आणि खोटे चेहरे उघडणार. शनीने व कृपा करतो तेव्हा तो आधी फसवणूक उघड करतो. मकर राशीसाठी हा काळ आहे नात्यांचा खरा चेहरा पाहण्याचा. ज्यांनी तुमचा वापरलं, खोटं प्रेम दाखवलं किंवा स्वतःचा फायदा करून तुम्हाला मागे तुम्हाला जाणवेल की तुम्हाला सगळं असे घडलं नेमकं कसं तसं घडायला हवं होतं. ध्यान, प्रार्थना आणि स्वतःला वेळ देणे या तीन गोष्टी या काळात तुम्हाला अनोख्या आत्मशांती आणि स्पष्टता मिळेल. द्विघटना हे नातेसंबंधामध्ये सध्याचा प्रकाश, खरे आणि खोटे चेहरे उघडणार. शनी जेव्हा कृपा करतो तेव्हा तो आधी फसवणूक उघड करतो. मकर राशीसाठी हा काळ आहे नात्यांचा खरा चेहरा पाहण्याचा. ज्यांनी तुमचा वापर केला, खोटं प्रेम दाखवलं किंवा स्वतःचा फायदा करून तुम्हाला मागे खेचलं, त्यांचे मुखवटे आता गळतील. दुसरीकडे जे नातं खरं आहे, निष्ठेवर आधारित आहे, ते या काळात अधिक घट्ट होईल. काहींसाठी ही परीक्षा वैवाहिक जीवनात किंवा कुटुंबात समोर येईल, पण त्यातून एक नवं सत्व उभं राहील. जो माझ्या आत्म्याशी जोडलेला आहे त्याचाच माझ्या जीवनात टीका आहे. सहावी घटना हे आर्थिक क्षेत्रात दैवी उलटापालट, स्थिरतेकडून समृद्धीकडे प्रवास. मकर राशीसाठी शनी याचा धनयोग निर्माण करतो, पण प्रामाणिक कमाई या तत्वावर काही नाचण्या प्रॉपर्टीचा लाभ मिळेल. काहींना नवा स्तोत्र सापडेल, तर काहींना एखाद्या अपूर्ण कामातून अचानक पैसे मिळतील. हे समृद्धी एकदम मिळणार नाही, ते टप्प्याटप्प्याने आणि ती टिकून राहील, कारण ती कर्मावर आधारित असेल. शनी म्हणतो, ज्याने परिश्रम केला त्याला मी देतो. म्हणून खर्चात सावध राहा आणि प्रामाणिकतेवर ठाम राहा, कारण ही संपत्ती कायमची ठरणार आहे. सातवी घटना आहे आरोग्य आणि शरीरातील पुनर्जन्म. शनीची देहशुद्धी प्रक्रिया. शनी हा शरीरातील शक्ती नियंत्रित करतो. मकर राशीच्या लोकांना मागील काळात सांधे थकवा, नेत्र नाशके व मानसिक दडपणाचा अनुभव आला असेल, पण आता शनीचा आशीर्वाद शरीर शक्ती नवा प्रवाह निर्माण करतो. योग, प्राणायाम आणि नैसर्गिक आहार या तीन गोष्टींनी शरीर पुन्हा सशक्त होईल. शरीराची जडता कमी होईल आणि मन दोन्ही गोष्टी हलके वाटतील. मन आणि देह. हा काळ म्हणजे स्वतःला पुनर्निर्माण, आत्मशक्ती आणि शारीरिक संतुलन या दोन्हीचं एकत्र पुनर्जागरण असेल. आठवी घटना हे आत्मलोकांना मागील काळात सांधे थकवा, नेत्र नाशके, मानसिक दडपण अनुभव आला असेल. आता शनीचा आशीर्वाद शरीरशक्तीत नवा प्रवाह निर्माण करतो. योग, प्राणायाम आणि नैसर्गिक आहार या तीन गोष्टींनी शरीर पुन्हा सशक्त होईल, शरीराची जडता कमी होईल आणि मनदेह दोन्ही हलके वाटतील. हा काळ म्हणजे स्वतःचा पुनर्निर्माण, आत्मशक्ती आणि शारीरिक संतुलन या दोन्हीचं एकत्र पुनर्जागरण असेल. आठवी घटना हे आत्मजागृती आणि शनीचा वरदान. शनी फक्त भौतिक यश नाही, तर तो आत्मिक परिवर्तन घडवतो. नंतर शनी आता त्यांच्या आत्म्याच्या सत्याशी जोडले जाणार आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्ही ज्या संघर्षातून गेला ते तुमचं अंतर्मन जाग करण्यासाठी होते. ध्यान, अध्यात्माने, प्रार्थनेत तुम्हाला परमेश्वराचा संकेत मिळू लागेल. काहींना स्वप्नातून किंवा युगयुगांमधून स्पष्ट मार्गदर्शन मिळेल. हा काळ तुम्हाला एक आध्यात्मिक शक्ती बनवतो, ज्यांचं जीवन आता देवाने योजनेतून चालणार आहे. ही घटना आहे जुने बंध तोडतील, नवी मुक्तता मिळणार. शनीच्या दैवी कृपेने अनेक मकर राशीचे जुने कर्म बंद होतील. ज्या घटना ज्या अशा नशिबात वारसा हक्काचे वाद, कौटुंबिक तणाव किंवा भावनिक बंधन होती ती आता संपुष्टात येतील. काहींना त्यांच्या आयुष्यातून काही लोक स्वतःहून निघून जातील आणि ती हानी नाही तर मुक्तता असेल. शनी आता तुम्हाला मुक्त आत्मा बनवतो, जिथे भूतकाळाचा भार संपतो आणि नवं पान उघडतं. ही मुक्तता म्हणजे दैवी पुनर्जन्म, नव्या आयुष्याची सुरुवात. दहावी घटना आहे चमत्कारिक शेवट, नव्या जीवनाची उंच झेप. या सर्व परीक्षानंतर आता मकर राशीच्या आयुष्यात एक दैवी उगवता सूर्य येत आहे. तुमचं कर्म आता कळणार आहे, तुमची ओळख नव्याने लिहिली जाणार आहे. काहींसाठी हा काळ स्वप्नवत संधींचा असेल, काहींसाठी अचानक समाधानाचा आणि काहींसाठी आध्यात्मिक मुक्ततेचा. शनी म्हणतो, मी शिक्षा देतो का? कारण मी तुझ्यातील सर्वोत्तम जागा करणं ठरवलं आहे. आता ती वेळ आली आहे. तुमचं जीवन नव्या रंगात रंगणार आहे. आत्मविश्वास, धैर्य आणि दैवी संरक्षण यांच्या छाये मकर राशीच्या प्रवासाचा हा टप्पा साधा नाही, हा म्हणजे आत्म्याचा पुनर्जन्म आहे. शनिदेव तुमचे गुरु आहे आणि त्यांच्या शिक्षण पद्धती वेगळ्या आहेत. ते तुम्हाला जेव्हा तोडतात तेव्हा ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी तोडतात. त्यांनी तुमच्याकडून काही घेतलं होतं, त्याऐवजी ते तुम्हाला काहीतरी मोठे देणार आहेत. अंतर्गत स्थैर्य, आत्मविश्वास आणि आढळ श्रद्धा. आता पुढील काळात मकर राशीच्या लोकांनी मागे वळून पाहावं आणि स्वतःला विचारावं, मी त्या संघर्षातून गेलो, त्यातून मी काय शिकलो? कारण हाच प्रश्न तुमचं भविष्य ठरवेल. शनी आता तुमचं कर्म पुस्तक बंद करत आहे आणि नवीन पान उघडत आहे, जेथे तुम्हाला यश, सन्मान आणि आत्मशांती या तिन्ही गोष्टी एकत्र मिळतील. ज्यांनी विश्वासघात सहन केला त्यांना आता सत्याचा विजय दिसेल. ज्यांनी अंधार सहन केला त्यांना आता प्रकाशाचे दर्शन होईल आणि त्यांनी संयम ठेवला त्यांना आता नियतीचं आलिंगन मिळेल. या काळात तुम्ही ज्या अंतिम परीक्षातून जात आहात ती म्हणजे परमेश्वराची एक मोठा प्लॅन आहे. तो तुम्हाला माणूस न ठेवता जागृत आत्मा बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. शनीचा आशीर्वाद म्हणजे फक्त आर्थिक किंवा सामाजिक यश नव्हे, तर तो म्हणजे आत्म्याचा उत्क्रांतीचा दार उघडणं. आता पुढील काही महिने मकर राशीच्या लोकांसाठी असतील जुने बंधन संपवण्याची, नवी सुरुवात करण्याची आणि स्वतःचा भाग्य तथानक नव्याने लिहिण्याची. शनिदेव स्वतः तुमच्या जीवनाचा दिग्दर्शक बनले आहेत आणि त्यांच्या कृपेने आता तुमचं प्रत्येक पाऊल योग्य दिशेने जाणार आहे. हा काळ आहे संघर्षाचा शेवटचा आणि चमत्काराचा आरंभाचा. कारण शनी म्हणतात, मी तुला तुटायला लावलं जेणेकरून तू स्वतःला देवाच्या रूपात ओळखशील. वरील व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. वरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.